आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार संजय पुराम यांच्या प्रचारासाठी भाजप नेत्या चित्राताई वाघ यांनी प्रचार सभा घेत लाडक्या बहिणींना मार्गदर्शन करत 20 नोव्हेंबरला होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार संजय पुराम यांच्या कमळ चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करण्याची विनंती चित्राताई वाघ यांनी केली आहे.
सरकारच्या माध्यमातून तुम्हाला उद्योग धंदे इकडेच मिळवायचं काम मी आणि संजय आम्ही दोघं मिळून केल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा तुम्हाला मी या ठिकाणी सांगते. अरे, बहिणीचे आशीर्वाद कधी फुकट जात नाही. असं म्हणतात, बाईची हाय घेऊ नये. आणि तसंच एकदा बहिणीने आशीर्वाद द्यायला सुरुवात केली ना, तुझं काय घालतोय, काय म्हणतात, जब्बा सुद्धा तुझा फाटून जाईल रे, फाटून जाईल. इतके आमचे आशीर्वाद तुझ्यासोबत. आणि म्हणून जाता जाता भारत मातेचा जयकारा करूया. भारत माता की! अरे जोरात, भारत माता की! वंदे, वंदे! अरे संजय भाऊ, तुम आगे बढ़ो! अरे कोण म्हणतं येणार नाही? अरे कोण म्हणतं येत नाही? भाजपा महायुतीचा, भाजपा महायुतीचा! जय श्रीराम, जय जय श्रीराम! धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओ मेरे लाडली बहना.
गेल्या 10 वर्षापासून आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व संजय पुराम हे करत असून 2014 ते 2019 असे 5 वर्ष आमदार असताना संजय पुराम यांनी अनेक विकास कामं केली. तर माजी आमदार असताना सुद्धा 200 कोटीच्या वर विकास निधी खेचून आणत मतदारसंघात अनेक विकास कामं केली. त्याचमुळे भारतीय जनता पक्षाने त्यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली असल्याने ही निवडणूक संजय पुराम यांच्या प्रतिष्ठेची असल्याने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील संजय पुराम यांच्याकरिता प्रचार सभा घेतली.
उमेदवारी जाहीर केली त्याच दिवशी आमगाव देवरी विधानसभेतील समस्त माझ्या लाडक्या बहिणीने आशीर्वाद दिला, म्हणूनच मला तिकीट मिळाली. ही तिकीट फक्त आणि फक्त तुमच्या भरोश्यावर भेटली आहे. मी मजाक नाही करत. तुम्हाला समजलाच नाही का मला तिकीट कशी भेटली? अरे, तुम्ही धुना धुता धुता पानघाटवर तलावात, तुम्ही बोरिंगमध्ये पाणी ओलता ओलता, महिलांसोबत तुम्ही गप्पा करता करता ही जी तुमची चर्चा झाली, सर्वे सुरू होता, तुम्हाला समजलंच नाही. तुमच्या सर्वेच्या अंतर्गत तुम्ही जे बोलत होत्या, सरळ दिल्लीला नाव गेला, डायरेक्ट तिसरी बार.
चित्राताई मला विचारत होत्या का तुझ्या क्रमांक किती? मी म्हणलो, ताई, तीसरी बार भारतीय जनता पार्टी महायुति ने टिकट दिया करके तीसरे नंबर पर मेरा बटन है।
तर आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रातील लाडक्या बहिणींना चित्राताई वाघ यांनी मार्गदर्शन केले असून आमदार संजय पुराम यांच्या पाठीशी ठाम उभे राहू अशी ग्वाही लाडक्या बहिणींनी चित्राताई वाघ यांना दिली आहे.